shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 22 जानेवारी 2024. हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आज गुरुपुष्य नक्षत्राचा शुभ संयोग जुळून येत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये पुष्य नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते. बृहस्पती आणि पुष्य नक्षत्राच्या मिलनामुळे हा योग तयार होतो. या वर्षामध्ये 4 वेळा गुरुपुष्य योग तयार होणार आहे आणि आज या नवीन वर्षातला दुसरा गुरुपुष्य योग आहे. या नक्षत्रामध्ये व्यवसाय सुरू करणे, खरेदी करणे, पैसे गुंतवणे खूप शुभ आणि लाभदायक आहे. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राचे वर्णन देवतांनी केलेले नक्षत्र म्हणून केले आहे. गुरुपुष्य योग खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. पुष्य हा नक्षत्रांचा राजा मानला जातो, म्हणूनच त्याची खरेदी विशेषतः फलदायी मानली जाते. या नक्षत्रामध्ये खरेदीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी काही खास वस्तू घरी आणल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुपुष्य नक्षत्र 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:44 सुरू झालेलं आहे. ते आज संध्याकाळी 4:44 असणार आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही आज दिवसभर खरेदी करू शकता आणि काही सेवा उपाय देखील तुम्हाला याच काळामध्ये करायचे आहेत. तर 12 फुलवातींची सेवा देखील तुम्हाला 4:44 आधी करायची आहे. यासोबतच आजच्या शुभ दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. या उपायामध्ये देवघरातील विष्णू नारायणाच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्यामुळे तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 4:44 आधी करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी हरभरा डाळ खरेदी करावी. याशिवाय सोने चांदी खरेदी करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. सोन्या चांदीच्या खरेदीमुळे देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. सोने चांदी खरेदी करणे हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पण प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही. अशा वेळेस तुम्ही काही उपाय देखील घरामध्ये करू शकता. बघा, जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार असाल किंवा आधीच तुमचा व्यवसाय असेल पण त्या व्यवसायामध्ये म्हणावी तशी प्रगती तुमची होत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील पैशांची आवक तुमच्या घरामध्ये वाढत नसेल, म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नसेल, आला तरी तो फार काळ टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घराबाहेर जात असेल, मग ते आजारपण असतील, अनावश्यक खर्च तुमच्या मागे लागलेले असतील, तर त्यासाठी तुम्हाला हा अतिशय साधा सोपा उपाय आज संध्याकाळी 4:44 आत करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. कारण गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती जेही उपाय आपण करतो त्याचे आपल्याला कितीतरी पटीने लाभ होत असतात.
आणि या उपायामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आयुष्यभर तुमच्यावरती राहील. असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. आधी एखाद्या उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरली सुपारी घ्यायची नाही, नवीन सुपारी घ्या. पूजेसाठी जी सुपारी मिळते ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवघरातील दिवा प्रज्वलित असावा. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचा आहे. जर तुम्ही आज गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मीनारायणाची पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे देखील तुम्ही हे उपाय करू शकता किंवा देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्ही जी सुपारी घेतलेली आहे, सगळ्यात आधी एका तामणामध्ये ही सुपारी ठेवायची, त्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. शक्य असेल तर पंचामृताने करा, 3 वेळा पाण्याने करा, 3 वेळा पंचामृताने, 3 वेळा परत पाण्याने करा. त्यानंतर ती सुपारी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर एखादी प्लेट घ्या, प्लेटवरती थोडेसे तांदूळ ठेवा, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा, 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि त्यावरती ही सुपारी स्थापित करा. आता ही सुपारी स्थापित केल्यानंतर सुपारीची पंचोपचारे पूजा करायची आहे. सुपारीला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. ही सुपारी अर्पण केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही भगवान विष्णूंच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकता, विष्णू गायत्री मंत्राचा जप करू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र यासोबतच श्री सुक्तमचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. जितके जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण कराल तेवढी ही सुपारी प्रभावी होते आणि आर्थिक स्थैर्य घरामध्ये राहण्यासाठी मदत होते. तुम्ही जर व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय करत असाल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी भरभराट होते, व्यवसायामध्ये तुमची प्रगती होते. कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जर आपण गुरुपुष्यामृत योगावरती केली तर त्याची कितीतरी पटीने आपल्याला प्रचिती येते. म्हणून हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. बघा, शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्हाला ही सुपारी स्थापित केल्यानंतर करायच्या आहेत. आज गुरुपुष्यामृत योगावरती दिवसभर ही सुपारी तुम्हाला देवघरासमोरच ठेवायची आहे. आता त्यानंतर गुरुपुष्यामृत योग हा सायंकाळी 4:44 आहे, त्याआधीच तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. आता त्या सुपारीचं तुम्हाला काय करायचं आहे बघा, जर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय केलेला असेल तर जिथे कुठे तुमची तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. पण कशी ठेवायची ते देखील सांगते. आणि जर तुम्ही घरी हा उपाय केलेला असेल तर घरातील तिजोरीमध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण या सुपारीवरती केलेली आहे, त्यामुळे ही सुपारी सिद्ध झालेली आहे. गुरुपुष्यामृत योगावरती हा सुपारीचा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्यामुळे आज ही सेवा चुकवू नका. बघा, सोनं चांदी खरेदी आपण करतोच, गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं. याशिवाय तुम्हाला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत, मी त्या कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. पण हा सुपारीचा उपाय देखील अत्यंत साधा सोपा आहे, तो तुम्ही नक्की करा.
आता संध्याकाळी तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये ह्या नाण्यासहित म्हणजे खाली ज्या आपण अक्षदा ठेवल्या होत्या त्या अक्षदा, 1 रुपयाचं नाणं आणि ही सुपारी याची एक पोटली तयार करायची आणि त्यानंतर तुम्ही जिथे कुठे घरातील पैसा ठेवता त्या तिजोरीमध्ये ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील या लाल रंगाच्या पोटलीमध्ये तुमच्या पैशाच्या ठिकाणी पैशाची जी ही तिजोरी असेल किंवा एखादं ड्रॉवर असेल त्यामध्ये ही सुपारी तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायची आहे पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत. पुढच्या गुरुपुष्यामृत योगावरती ही सुपारी परत बाहेर काढायची, हिला सिद्ध करायचं आणि अशाच प्रकारे सेवा करून नंतर परत तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची. जेव्हा असं वाटलं की ही सुपारी खराब झालेली आहे त्यावेळेस ही सुपारी बदलायची. अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय करून बघा. यामुळे तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल, पैशाची कधीही कमतरता भासणार नाही, तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी अडथळे दूर होतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.